अपघाताची हिंगोली जिल्ह्यातून वीटभट्टीसाठी काळी माती घेऊन जाणाऱ्या डंपरनं बाजारपेठेतील नागरिकांना चिरडलंय. ही धक्कादायक घटना हिंगोलीच्या वसमतमध्ये घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर पाच ते सहा नागरिक गंभीर जखमी झालेत. कारखाना परिसरातून माती वाहतूक करणारा डंपर ऑटो रिक्षाला धडकला, एका दुकानामध्ये घुसला. पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अपघाताची हिंगोली जिल्ह्यातून वीटभट्टीसाठी काळी माती घेऊन जाणाऱ्या डंपरनं बाजारपेठेतील नागरिकांना चिरडलंय. ही धक्कादायक घटना हिंगोलीच्या वसमतमध्ये घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर पाच ते सहा नागरिक गंभीर जखमी झालेत. कारखाना परिसरातून माती वाहतूक करणारा डंपर ऑटो रिक्षाला धडकला, एका दुकानामध्ये घुसला. पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अपघाताची हिंगोली जिल्ह्यातून वीटभट्टीसाठी काळी माती घेऊन जाणाऱ्या डंपरनं बाजारपेठेतील नागरिकांना चिरडलंय. ही धक्कादायक घटना हिंगोलीच्या वसमतमध्ये घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर पाच ते सहा नागरिक गंभीर जखमी झालेत. कारखाना परिसरातून माती वाहतूक करणारा डंपर ऑटो रिक्षाला धडकला, एका दुकानामध्ये घुसला. पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.